ओम शांती. नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अंतिम संस्कारांची विधी काय आहे, त्यामध्ये काय आध्यात्मिकता लपलेली आहे. आत्मा आणि परमात्म्याचा संबंध हा अतिशय स्नेहाचा मानला जातो आणि ह्या स्नेहाच्या संबंधाखातीर पाच तत्वांनी बनलेले हे शरीर आपल्याला विदाऊट रेंट मिळालेले आहे. प्रकृतीकडून मिळालेली एक अमूल्य भेट म्हणजे आपले शरीर. जन्माला येण्यापूर्वी हे पाच तत्वांनी बनलेलं आपलं शरीर हे शुद्ध रूपामध्ये शुद्ध वस्त्राप्रमाणे प्राप्त झालेले असते. परंतु जीवन जगत असताना आपल्या हातून खूप काही विकर्म होतात, पापकर्म होतात आणि ह्या पापकर्मामुळे हे शुद्ध स्वरूपामध्ये मिळालेले शरीररूपी वस्त्र हे अशुद्ध होतं. आपल्या सर्वांना हे माहिती आहे की आपले शरीर हे पाच तत्वांनी बनलेले आहे. जलतत्व, वायुतत्व, अग्नी, पृथ्वी आणि आकाश ह्या पाच तत्वांनी आपलं शरीर बनलेलं आहे. परंतु जीवन कालखंडामध्ये आपल्या हातून अनेक विकर्म, पापकर्म होत असतात, ज्यामुळे शुद्ध स्वरूपामध्ये मिळालेलं हे शरीररूपी वस्त्र ह्याचे अशुद्धीकरण होते. आपण हे पुन्हा डॅमेज झालेले शरीर रिपेअर करून तर प्रकृतीला देऊ शकत नाही, तर विधिवत शुद्धीकरण करून देतो. आपली भारतीय संस्कृती आपल्याला शिकवते की एखाद्याची घेतलेली वस्तू त्याला परत देत असताना तिचे शुद्धीकरण करून ती परत दिली पाहिजे. त्याचप्रमाणे पाच तत्वांकडून मिळालेलं हे शरीर विशिष्ट विधीनुसार पुन्हा ह्या पाच तत्वांमध्ये आपण त्याचे शुद्धीकरण करून विलीन करत असतो. पाच तत्वांनी बनलेल्या ह्या शरीराचे पुन्हा विधिवत शुद्धीकरण कशा प्रकारे केले जाते हे आपण पाहणार आहोत. मृत व्यक्तीच्या मुखामध्ये सोन्याचा तुकडा टाकून आपण ही एक शुभ भावना व्यक्त करतो, ही प्रार्थना करतो की पुन्हा भविष्यामध्ये होणाऱ्या पुनर्जन्मामध्ये ह्याला कंचन काया मिळू दे, ही एक शुभ भावना व्यक्त केली जाते. मृत व्यक्तीच्या मुखामध्ये गंगाजल ठेवून आपण जलतत्वाचे शुद्धीकरण करतो. मृत व्यक्तीच्या गळ्यामध्ये तुळशी माळ घालून आपण आकाशतत्वाचे शुद्धीकरण करतो.
मृत शरीर जाळत असताना त्या अग्नीमध्ये तूप टाकून आपण अग्नितत्वाचे शुद्धीकरण करतो. सुगंधित अगरबत्ती किंवा चंदन टाकून आपण वायुतत्वाचे शुद्धीकरण करतो. मृत व्यक्तीच्या शरीराची राख किंवा हस्ती आपण नदीपात्रामध्ये टाकून पृथ्वी तत्वाचे शुद्धीकरण करतो. ह्या विशिष्ट विधींद्वारे ह्या पाच तत्वांकडून उसनं घेतलेलं हे शरीर आपण पुन्हा ह्या पाच तत्वांना परत करत असतो. मृत्यूनंतरचा जो दुसरा दिवस आहे तो सावडण्याचा विधी केला जातो. सावडण्याचा विधी म्हणजे काय? शहरी भागापेक्षा खेडेगावामध्ये हा शब्द मोठ्या प्रमाणामध्ये वापरताना आपण पाहतो. सावडीनं घेणं म्हणजे काय? तर उसनं घेतलेलं परत देणं. मग ह्या पाच तत्वांकडून घेतलेलं हे शरीर आपण विशिष्ट विधीनुसार पुन्हा ह्या पाच तत्वांना परत करत असतो. म्हणून मृत्यूच्या नंतरचा दुसरा दिवस सावडण्याचा विधी केला जातो. आपण पाहतो की मृत व्यक्तीच्या फोटोसमोर 10 ते 13 दिवस दिवा प्रज्वलित ठेवला जातो. ह्याच्या पाठीमागे असणारी आध्यात्मिकता काय आहे? एक सर्वसामान्य पद्धतीने आपण उत्तर देतो की परलोकापर्यंत जाण्यासाठी अनेक वेगवेगळे मार्ग आहेत आणि सद्गतीच्या मार्गापर्यंत जाण्यासाठी ह्या व्यक्तीची भटकंती होऊ नये म्हणून दिवा लावला जातो. परंतु विचार करा, आपल्या घरामधली लाईट आपण बंद केली तर त्या घरामध्ये आपण कामही करू शकत नाही. तर मृत व्यक्तीच्या फोटोसमोर लावलेला दिवा त्याला सद्गतीचा मार्ग दाखवू शकतो नाही. मृत व्यक्तीच्या फोटोसमोर फक्त दिवा प्रज्वलित ठेवून जर प्रत्येकाला सद्गती मिळत असेल तर मनुष्याला आपल्या जीवनामध्ये श्रेष्ठ कर्म करण्याची आवश्यकताच नाही. पापकर्म करणाऱ्या व्यक्तीसुद्धा सहजपणे सद्गती प्राप्त करू शकतील. मृत शरीराला आपण अर्थी म्हणतो. अर्थी ह्या शब्दाचा अर्थ होतो की ज्यातून रथी निघून गेलेला आहे, ज्यामध्ये रथी नाही. तर पाच तत्वांनी बनलेलं शरीर आपण पाच तत्वांना विशिष्ट विधीनुसार पुन्हा दिलेलं आहे. परंतु ह्या देहातून निघालेली जी चैतन्य शक्ती आत्मा, जी ऊर्जा आहे, जी अविनाशी मानली जाते, त्या आत्मिक स्वरूपाची निशाणी, त्या आत्मिक स्वरूपाची स्मृती म्हणून अखंड दिवा हा जागृत ठेवला जातो. परंतु ह्यातून आपल्या सर्वांना हा संदेश मिळत आहे की ह्या शरीराला चालवणारी एक चैतन्य शक्ती, आपण सर्वजण एक आत्मा आहोत. ह्या आत्मिक स्वरूपाच्या जागृतीमध्ये जेव्हा आपण राहू तेव्हा निश्चितपणे आपल्या सर्वांची सद्गती झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून हा विश्वासाचे प्रतीक असलेला दिवा सदैव 10 दिवस जागृत ठेवला जातो. त्यामुळे आपल्या स्वतःचे स्वरूप जाणून घेऊन आपल्या आत्मिक स्वरूपामध्ये जागृत राहून जीवन जगल्यामुळेच आपली सद्गती होऊ शकते. फक्त घरामध्ये दिवा लावण्यामुळे सद्गती होऊ शकत नाही. हे आध्यात्मिक रहस्य आज आपण सर्वांनी जाणून घेतलेले आहे. मृत्यूनंतरच्या 10व्या दिवशी विधिवत केलेल्या क्रियेला दशक्रिया विधी म्हटले जाते. दशक्रिया विधीच्या दिवशी 3 पिंड ठेवली जातात. त्यातला पहिला आहे जन्मपिंड. जन्माची वेळ ही प्रत्येकाची निश्चित आहे आणि जन्म ही त्या व्यक्तीच्या जीवनाची सुरुवात आहे. म्हणून असं म्हटलं जातं, नन्हे मुन्ने बच्चे तेरी मुट्ठी में क्या है, मुट्ठी में है तकदीर हमारी. ज्यावेळेस एखादं लहान बाळ जन्माला येतं तेव्हा ह्या दुनियेमध्ये येत असताना ते आपलं भाग्य घेऊन येत असतं, परंतु जाताना आपण काय बरोबर घेऊन जातो हे आपण पाहिलेलंच आहे. त्यानंतर दुसरे पिंड ठेवले जाते ते म्हणजे अन्नपिंड. प्रत्येक व्यक्ती ह्या दुनियेमध्ये येत असताना आपले राशन बरोबर घेऊन येत असते आणि एकदा का हे राशन संपले की प्रत्येक व्यक्तीला ह्या दुनियेचा निरोप मात्र घ्यावा लागतो. आणि म्हणून म्हटलेलं आहे की दाने दाने पर लिखा है खाने वाले का नाम. त्यानंतर तिसरं पिंड ठेवलं जातं ते म्हणजे मृत्यूपिंड. जन्माप्रमाणेच मृत्यूचीही वेळ निश्चित आहे. मृत्यूचेही ठिकाण, वेळ, काळ हे सर्व विधिलिखित असते. आणि त्यानंतर आपण वाट पाहतो ती काकस्पर्श होण्याची. काकस्पर्श होताना कावळाच का, तर अध्यात्मही सांगते आणि अमेरिकन इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा हे रिसर्च करण्यात आलेलं आहे की कावळ्यामध्ये जो डोम कावळा आहे त्याला आपले सूक्ष्म शरीर दिसत असते. 10 ते 13 दिवस आत्मा ह्या सूक्ष्म शरीराद्वारे आपल्या अवतीभोवती राहते आणि दशक्रिया दिवशीच्या दिवशी त्या सूक्ष्म शरीराद्वारे जेव्हा आत्मा तो नैवेद्य ग्रहण करते त्यानंतर काकस्पर्श होतो आणि काकस्पर्श झाल्यानंतर टाळ्या वाजवून आपण त्या आत्म्याप्रती सद्भावना व्यक्त करतो, त्या आत्म्याला धन्यवाद देतो. काकस्पर्श झाल्यानंतर आपण श्रद्धांजली अर्पण करतो. शोकसभेचे आयोजन केले जाते. ह्यामध्ये आपण शोक व्यक्त करतो, दुःख व्यक्त करतो, परंतु आपल्या ह्या दुःखी भावना त्या आत्म्यापर्यंतही पोहोचत असतात आणि ती आत्माही दुःखी होत असते.
आणि म्हणून शोक व्यक्त न करता आपण श्रद्धांजली अर्पण करणे म्हणजेच काय हे जाणून घेणे गरजेचे आहे. श्रद्धांजली अर्पण करणे म्हणजे फक्त वाणीने बोलणे नाही, तर श्रद्धांजली अर्पण करणे म्हणजेच त्या आत्म्याला केलेले शांतीचे दान होय. आपण स्वतः त्या शांत स्वरूपामध्ये टिकून त्या आत्म्याप्रती केलेली प्रार्थना म्हणजे शांतीचे दान होय. परंतु थोडा विचार करू शकतो की त्या आत्म्याला जर आपल्याला शांती द्यायची असेल तर इतकी शांती आपण आपल्या खात्यामध्ये जमा केलेली आहे. आपण स्वतः तर त्या आत्म्याला शांती प्रदान करू शकत नाही, की ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी त्या विश्वात्मक देवाकडे पसायदान मागितले, म्हणून आपल्या सर्व मनुष्यात्म्यांचा असणारा आत्मिक पिता तो शांतीसागर परमात्मा, आपण त्या शांतीसागराकडे ही प्रार्थना करू शकतो की हे ईश्वरा, हे शांतीसागरा, तू ह्या आत्म्याला शांती प्रदान कर. तर शोक व्यक्त न करता त्या आत्म्याप्रती केलेले हे शांतीचे दान म्हणजेच त्या आत्म्याप्रती असणारी खरी श्रद्धांजली होय. ह्या संपूर्ण शृंखलेमध्ये आपण हे जाणून घेतलं की मी कोण आहे, मृत्यू कोणाचा होतो, मृत्यूनंतर आपण कुठे जातो आणि मृत्यूवरती विजय प्राप्त करण्यासाठी कोणते श्रेष्ठ कर्म आपल्याला करायचे, की ज्या श्रेष्ठ कर्माच्या आधारे आपण मृत्यूला टाळू शकत नाही तर त्याच्यावरती विजय कशा प्रकारे प्राप्त करू शकतो. त्याचप्रमाणे आपण केलेल्या श्रेष्ठ कर्माच्या आधारे आपला पुनर्जन्मसुद्धा श्रेष्ठ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या स्वतःच्या ओळखीबरोबर आपण ईश्वर पित्याचीही ओळख जाणून घेतली, आपण त्याचाही सत्य परिचय जाणून घेतला. ह्या आध्यात्मिक ज्ञानाद्वारे आपल्याला सामना करण्याची शक्ती प्राप्त होते, ज्या शक्तीच्या आधारे मृत्यूसारख्या प्रसंगामध्ये सुद्धा आपले जीवन विस्कळीत न करता, विचलित न होता त्या परिस्थितीला सुद्धा पार करण्याची क्षमता आपल्याला प्राप्त होत असते. ह्या आध्यात्मिक ज्ञानाद्वारे आपण हे शिकलो की मृत्यूप्रसंगी शोक व्यक्त न करता, आपण स्वतः दुःखी न होता गेलेल्या आत्म्याप्रती आपण शांतीचे दान व शुभ भावना ठेवून त्याच्या सद्गतीची कामना करू शकतो. अच्छा, ओम शांती.